viyana Recipe आपलं स्वागत आहे. आपण करणार आहे अख्ख्या मसूर आहे त्याची उसळ करणार आहे. तर आपण कुकरमध्ये करणार आहे. तर कुकरमध्ये तेल टाकून घेतले. तेल छान तापलं की जिरं टाकूया. त्यातच बारीक चिरलेले दोन कांदे आहेत ते सुद्धा टाकूया. छानपैकी कांदा सोनेरी रंग होईपर्यंत भाजून घेऊया. त्यातच आलं लसूण पेस्ट आहे ती सुद्धा टाकूया. तर कांदा व्यवस्थित असा भाजून झाला आहे. त्यातच बारीक चिरलेला एक टोमॅटो आहे तो सुद्धा टाकूया. सकाळ सकाळी मुलांच्या डब्याला काय करावं ते कळत नाही, तर पटकन असा अख्खा मसूरची उसळ रेडी होते. त्यात सर्व सुके मसाले टाकूया. एक चमचा लाल तिखट, एक चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकूया. आता मसाला छानपैकी तेल सुटेपर्यंत भाजून घेऊया. तर मसाला छान भाजून झाला आहे. अख्खा मसूर आहे तो जरा धुवून पाच ते दहा मिनटं भिजत घातलेलं तो सुद्धा टाकून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यातच बारीक चिरलेली कोथिंबीर आहे ती सुद्धा टाकूया. परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यातच एक ग्लास जेवढं गरम पाणी आहे ती सुद्धा टाकूया. परत व्यवस्थित असं सर्व मिक्स करून कुकरला झाकण लावून तीन शिट्या करून घेऊया. बारीक गॅस करून तीन शिट्या करून घ्यायच्या. तर कुकर गार झाले तर आपण बघून घेऊया. तर तुम्ही बघू शकता छानपैकी मसूर शिजून रेडी झाले. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक.